नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे zakas music म्युझिक सर्कलच्या वतीनं. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत एक सुवर्ण संधी. आपला आवाज गोड असेल, आपला आवाज मधुर असेल, आपल्याला गाणं गाण्याची आवड असेल तर निश्चितपणे आपण आम्हाला संपर्क करायचा आहे आणि आपल्या आवाजामध्ये सुंदर सुंदर गाणी आपण रेकॉर्ड करायची आहेत आणि ती देखील अगदी अल्प दरामध्ये. ही सुविधा फक्त मोजक्याच कालावधीसाठी आहे. आपल्या कथा, कविता, गीत, गाणी, गझल्स, चारोळ्या काहीही असेल, इच अँड एव्हरीथिंग आम्ही आपलं रेकॉर्ड करूया आणि पोहोचवा आपल्या आवाजाला जगभर. ही संधी zakas music म्युझिक सर्कल आणि studio magicच्या वतीनं आम्ही देत आहोत. पुन्हा एकदा आपणास नम्र अशी विनंती, पुढील दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे nine four double two seven zero seven five one two आणि त्र्याण्णव सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस nine three two six two seven two eight three zero. चला तर मग संपर्क करा आणि आपल्या आवाजाला, आपल्या गोड आवाजाला रेकॉर्ड करून जगभर पोहोचवा आणि घ्या आनंद. चलो हर पल आपके साथ zakas music.